श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेवदत्त वाव सीमा या चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच ही चरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत तर आपला आजचा विषय आहे देवपूजेतील या चुकांमुळे घरात बरकत येत नाही देवघरात वास करत नाहीत तर त्या कोणत्या चुका आहेत त्या आपण पाहणार आहोत देवपूजा करताना स्त्रीच्या हातात किमान दोन दोन काचेच्या बांगड्या कपळाला टिकली डोके झाकलेले असे असावे तुमच्या मंदिरात किंवा पूजा घरामध्ये कधीही मी पुष्कळ मूर्ती ठेवू नका दिवा न लावता फक्त धूप जाळतात पण हे चुकीचे आहे दिवा किमान पंधरा मिनिट प्रज्वलित राहावा असा लावावा देवपूजा करताना कोणत्या चुका करू नयेत त्यामुळे घरामध्ये सर बरकत येत नाही अशा चुका प्रामुख्याने घरातील गृहिणी करून घडत असतात व्हिडिओमध्ये आम्ही याबद्दल माहिती सांगणार आहोत देवपूजा तर सगळेच करतात परंतु त्यांच्याकडून घडत असलेल्या काही चुकांमुळे प्रत्यक्ष फळ मिळत नाही आणि त्यांची पूजाही सफल होत नाही अपूर्ण राहते अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमाने पूजा केल्यास त्यांचे विपरीत परिणाम होऊ शकतात घरात आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे आज पाहूया पण त्याआधी तुम्हाला ही लक्ष्मीची कृपा हवी असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या वाव सीमा या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि लक्ष्मी मातेचा गजर करायला विसरू नका चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया कोणतेही देवता किंवा देवीची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते शांत मनाने देवा समोरच्या आसनावर बसावे आसनावर न बसता कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात जे पूर्णपणे चुकीचे आहे ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसेच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा शास्त्रातील घोंगडी आणि रोजई बसकर आसन पूजेसाठी शुभ मानले जाते आणि आपल्यापेक्षा देव सर्वश्रेष्ठ आहे म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांची पूजा करू नका पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना पादुकावर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते देव कधीही भिंतीजवळ ठेवू नये पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे तरी घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे या याद्वारे तुम्ही कळत नकळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा देव चुका मा माफ करतो आणि आशीर्वाद देतो देवपूजा करताना पूजेची वेळ ही योग्य असावी पहाटे पाच नंतर केलेली पूजा अत्यंत फलदायी असते म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर केलेली देवपूजा यांचे अनन्यसाधारण पुण्य आपल्याला मिळतं परंतु एवढ्या लवकर पूजा करणे सहसा कोणाला जमत नाही पण तुम्ही सात नंतर साडेनऊपर्यंत देखील पूजा करू शकता ही पूजेची दुसरी आणि अत्यंत पवित्र वेळ आहे साडेनऊ नंतर तुम्ही बारापर्यंत ही पूजा करू शकता परंतु बारा नंतर देवपूजा करू नये शक्यतो साडेनऊच्या आतच पूजा करून घेत घेत चला कारण सकाळची वेळ आणि अतिशय पवित्र असते वास्तविक लहरी ही त्यावेळी सक्रिय असतात म्हणून शक्य होईल तेवढे सकाळी लवकर पूजा करायचा प्रयत्न करा आता बऱ्याच महिलांच्या घरी सकाळी शाळा असते ऑफिस असते आणि टिफिन द्यावे लागतात त्यामुळे लवकर देवपूजा करणे जमत नाही म्हणून निदान तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर तरी तुम्ही साडेनऊच्या आतमध्ये दे देवपूजा करायला हवी पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असाल घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नये घरातील कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीपर पेक्षा लहान असते आवश्यक आहे यामध्ये मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही मंदिरात मोती मोठी मूर्ती ठेवावी तुमची बेडरूममध्ये कधीही पूजा घर असू नये आणि रात्रीच्या वेळी पूजा खोली उघडण्यांचे उघड्यांनाचे झाकून ठेवा आणि शंकर घंटा प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा शंख घंटा प्रसादासाठी भांडी दीपक शिवलिंग आणि भगवान शालीग्रामाच्या वर स्वच्छ वस्त्र ठेवावेत असे न केल्यास पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात घंटा व शंख याबद्दल शास्त्रात उल्लेख आहे की पूजा सायंकाळची पूजा झाल्यानंतर शंख व वा घंटा वाजू नये म्हणजेच साडेसात ते आठ नंतर रात्र होण्यास चालू होते अशावेळी देवपूजा करताना शंख आणि घंटा वाजवू नयेत रात्री आठ नंतर हे कारणे चुकीचे आहे असे मानले जाते की देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा देवपूजा करताना फक्त धूप जाळताना पण हे चुकीचे आहे देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते असे मानले जाते की दिवा परमेश्वरांचे प्रतिनिधित्व करतो आपण देव दे दिलेला प्रसाद अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो देवाला कर्मसाक्षी मानलं जातं पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच पोहोचत नाही काही लोक फक्त अगरबत्ती किंवा धूप लावतात दिवा लावत नाहीत त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा तुमच्या मंदिरात किंवा पूजा कधीही नग्न मूर्ती ठेवू नका देवासाठी कपडे असावीत आजकाल देवी देवत्यांचे कपडेही बाजारात मिळतात तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता नेहमी देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुद्ध लक्षात ठेवा कपडे घालावेत स्नान झाल्यानंतर प्रथम सूर्याला जल अर्थ द्यावे नंतर पूजा करताना प्रथम दीप प्रज्वलन करावे नंतर देवपूजा करण्यास स्वरूपा सुरुवात करावे देवपूजा करताना आपण तीन भांडी घ्यावेत एक तांब्याचा तांब्या दुसरी म्हणजे तामण आणि तिसरं भांड तुम्ही कोणतेही घेऊ शकता देवघरातील सगळे देव एका तामणामध्ये काढून घ्यावेत व पूजा घर स्वच्छ करून घ्यावे पूजा घरामध्ये ठेवलेली शिळीप झालेली फुलं अगरबत्तीची पडलेली रक्षा सर्व काही काढून ते पूर्णतः स्वच्छ करून घ्यावे नंतर देवासाठी आसन तयार करावे नंतर स्वच्छ पिण्याच्या ताज्या पाण्याने देवांना स्नान घालावे तांब्याच्या तांब्याने तांब्यातून पाणी घेऊन तुम तांबणातील गणपतींची मूर्ती घेऊन तिसऱ्या भांड्यामध्ये प्रथम गणपतीला स्नान घालावे अशा प्रकारे एक देव घेऊन तुम्ही सर्व देवतांना स्नान घालून घ्यावेत तिसरे भांडे याच्यासाठी घ्यायला घ्यायचे आहे की देवांना अंघोळ घातलेले पाण्यात दुसरे देव ठेवले जात नाहीत आणि देवांना अंघोळ घातलेले पाणी दुसऱ्या देवां देवाच्या खाली देखील जात नाही म्हणून देवपूजा करताना तीन भांडी घ्यावीत या चुकीमुळे बहुतेकदा देवपूजा पूर्णत्वास जात नाही आणि देवदोष लागत असतो कारण देवांना आंघोळ घातलेले पाणी इतर देवांच्या खाली जाते व त्यामुळे देवपूजेचे फळ मिळत नाही तर प्रत्येक देवाला वेगळी आंघोळ घातली गेली पाहिजे म्हणून देवपूजा करताना तीन भांड्याचा वापर करावा सूर्य गणेश दुर्गा शिव आणि विष्णू व लक्ष्मी यांची सर्वकार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते रोज पूजा करताना या पाच देवांचे ध्यान केले पाहिजे यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते आपल्या कुलदैवात व कुलदेवी यांचे मनोभावे ध्यान करावे तुम्ही कोणत्या देवते कोणत्याही शुभ कार्यांचा सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा असे म्हटले जाते की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फळ प्राप्त होत नाही देवपूजा करताना कधीही मुख्याने देवपूजा करू नये सतत देवाचे नाव मुखात असावे किंवा मंत्र मुोत्र मुखामध्ये असावेत मुख्याने शांत राहून देवपूजा करू नये देवपूजा करताना मंत्र श्रोत्र म्हटल्याने त्याचे अनेक पटीने पुण्य आपल्याला देखील मिळते डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये असे मानले जाते की डोके न जाता जो डोके न झाकता पूजा केल्याने त्यांचे पूर्ण फळ मिळत नाही पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्रतिश्रद्धा दर्शविते तुमच्या वेळी झाकण्याची धार्मिक प्रथा आहे स्त्रियांच्या हातामध्ये दोन दोन का होईना बांगड्या असाव्यात कपाळाला गंध लावलेला असावा किंवा टिकली असावी धार्मिक कारणांबरोबर शास्त्रीय कारण असं आहे कपाळाच्या मध्यभागी गंध लावल्याने गंधाची जागा थोडी ओलसर होते आणि त्यामुळे आपलं लक्ष केंद्रित होतं म्हणून देवपूजाकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी गंध आवश्यक लावलेला असावा म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोकेत झाकले पाहिजे व गंध लावलेला असावा एका हाताने नमस्कार करू नये नेहमी पूर्णपणे झुकून नम नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा यामुळे आपल्यात देखील करुणेचा भाव उत्पन्न होतो स्वामींना मुजरा करावा जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जल जाल मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला घरी नेल्या नेण्यासाठी ठेवला तरी चालतो ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीने भक्तीचे प्रतीक आहे असे मानले जाते मंदिरात गेल्यावर घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोहोचतो घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी शंख फुटून फुकून घरी पूजा केल्यावर थेट देवापर्यंत पोहोचतील आणि यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्यांचे दुसरा दिवा लावू नये शास्त्रानुसार जो व्यक्ती प एका दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो रोगी बनू शकतो असे मानले जाते दिव्याला असं नसावे तुपाचा आणि तेलाचा दिवा एकत्र लावू नये तुपाचा दिवा वेगळा असावा तेलाचा दिवा वेगळा असावा तेल आणि तूप एकत्र करू नये तुपाचा दिवा असेल तर तो उजव्या हाताला लावावा तेलाचा दिवा असेल तर तो आपल्या डाव्या हाताला लावावा आता महत्वाची गोष्ट म्हणजे देवपूजेनंतर देवांना आंघोळ घातलेले पाणी एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली विसर्जित करावे किंवा मग ते पाणी तुम्ही वेगवेगळ्या कुंड्यामध्ये थोडे थोडे ओतून विसर्जित करू शकता कारण शहरामध्ये मोठ्या झाडाच्या खाली पाणी विसर्जित करणे शक्य नाही कारण घरापासून असे झाड खूप लांब असतात फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की ते पाणी पायदळी तुडवले नाही जाणार नाही किंवा तुळशीमध्ये विसर्जित करू नये कारण शंकराच्या पिंडीला अभिषेक केलेले पाणी तुळशीमध्ये विसर्जित केले जात नाही तुळशीचे कोरडे पाणी श्रीकृष्णाला आणि कृष्ण विष्णू या देवांना प्रसादासह तुळस अर्पित करायच करण्याचे खूप महत्त्व आहे अनेक लोक खूप सारी तुळस तोडून जमा करू ठेवतात आणि त्यांची पाने कोरडी पडली असली तरी देवाला अर्पित करतात असे करणे अशुभ आहे रोज ताजी पाने अर्पित करावी खंडित दिवा वापरू नये पूजेत उपयोगी केला जाणारा दिवा खंडित नसला पाहिजे दिवा तुटका फुटका असल्यास लगेच वापरणं बंद करावा वाळलेले हार किंवा फूल अनेकदा लोक देवाच्या फोटोवर किंवा मूर्तीवर हार किंवा फूल अर्पित करता करून मोकळे होतात हे वाळल्यावर हार काढणे विसरतात म्हणून पूजेनंतर संध्याकाळ होण्यापूर्वी फुल मंदिरातून हटवले पाहिजे निदान उद्या सकाळी तरी ती फुले काढून टाकावीत कारण एखादा देवाला भरल्यानंतर एखाद्या देवाला भरल्यानंतर ती फुलं फुल पुन्हा वापरू नये आवडला असे हा व्हिडिओ माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि आणखीनही तुम्ही वाव सीमा या चॅनेलवरती नवीन असाल तर वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ